नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्ही इतके छान आपुलकीचे अभिप्राय मला पाठवताय, ती माझ्यासाठी ऊर्जा आहे आणि आपल्यातला संवाद सुद्धा. पण खरं सांगू का श्रोते हो, आपल्या या साहित्यिकांनी इतकं सुंदर लिहून ठेवलंय आणि ते घराघरात पोहोचावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे नेहमी ऐकत राहा आणि शक्य तेवढं वाचत राहा. आज तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर पुन्हा एकदा घेऊन आली आहे डॉक्टर विजयाताई वाड यांची कथा. डॉक्टर विजयाताई वाड या मराठी विश्वकोश मंडळाच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून आपल्याला परिचित आहेतच, पण त्याचबरोबर गरजू विद्यार्थिनींसाठी झटणारी एक कनवाळू शिक्षिका म्हणूनही त्यांची ख्याती आहे. त्यांच्या कथा म्हणजे कथामृतच. कौटुंबिक जिव्हाळा जपतानाच सामाजिक संदेश देणारी त्यांची कथा असते, त्यामुळेच ती लक्षात राहते. तर त्यांचा असाच एक सुंदर कथासंग्रह आहे गोष्ट गोष्ट गोठारी, आणि यातली एक छानशी कथा आहे आई मला माफ कर. गजू लवकर घरी आला तसं माऊलीनं विचारलंच, काय रे गजू, शाळा लवकर सुटली, काही आखरीत झालं काय, गेला काय ना आला काय? आई, माझं डोकं ठाण ठाण दुखतंय म्हणून परतलो बघ. शाळेत पोचलो होतो पण बसवल असं वाटना, गजू दप्तर कोपऱ्यात लावीत म्हणाला. ये रे माझ्या पाडसा, डोकं चेपते, बाम लावून देते, फडकं बांधते, आत्ता बरं वाटेल. माऊलीनं गजूचं डोकं मांडीवर घेतलं, चेपलं, मग बाम फासडला, डोकं धडू त्याला गच्च गुंडाळलं. झोपले करा, हातरी घालून देते. माऊलीनं हातरी घातली आणि गजू पाय पोटाशी घेऊन डोळे मिटून पडून राहिला. दुपारला बाबूराव घरी आला. बाबूराव रिक्षा चालक होता. मोठ्या आनंदात वाटला गिरिजाला. काय आज मस्त खुशीत दिसते स्वारी, तिने नवऱ्याला विचारलं. बाबूराव म्हणाला, हे लेकरू असं का पडलंय, तापलं का काय? गावात ही साथ ती साथ चालू आहे ना. त्यानं गजूच्या कपाळाला, अंगाला, गालाला, कानशिलाला हात लावला. ताप तर नाही गिरिजा, त्याचं डोकं दुखून राहिलं ना बाबूराव, शाळेत नाही जाऊ शकलं लेकरू. काळजी नका करू, मी बाम फासडलाय डोसक्याला, चिंदी बांधले, आता बेसन भाकरी खाईल तुमच्या संगट गरम गरम, लगी बरं वाटेल. गिरिजानं भराभर भाकऱ्या पाडल्या आणि नवऱ्याला गरमागरम वाढल्या. गजू बापाजवळ जेवण चिवडत होता. गजू जेव ना पाडसा, हे बघ दाम दुपट खाऊन राहिलेत. काय हो आज एवढी भूक? बाबूराव मिशीत हसला. जेवण उरकल्यावर म्हणाला, घाटगे नावाचे कुणी आमिर आज रिक्षात बसले बघ. तुम्हास नाव सांगितलं? कार्ड लावले बॅगेला. बॅग? कुणाची बॅग? पासडीत आहे, उठवले करा पासडीतून. तेवढ्यात तायडी कॉलेजातून आली. मंगल, बरं झालं तू आली लवकर, आज शिकवण्या नाहीयेत, त्या पोरांची शाळेची ट्रिप गेलीये, मग आले बघ घरी. हा का घरी? शाळेत नाही केला का रे गजू?
त्याचं डोकं दुखून राहिलं तायडे. अरे नुसतं डोकं दुखलं म्हणून घरी थांबला तू? वर्गात थांबला असता तर विसरून गेला असता. काय हे दुखतंय ते दुखतंय. गजूला तायडीचा खूपच राग आला. मोठी आली जगाची मास्तरीन, कॉलेज सांभाळून शिकवण्या करती म्हणून घरदार नावाजतंय तर डोईवरच बसती, जेव्हा तेव्हा शहाणपणा शिकवती. बापमध्ये पडला. ऐका, एक बॅग ते महाराज गाडीत विसरलेत आणि त्यात 3 लाख रुपये आहेत. किती? 3 लाख. मी तीन तीनदा मोजलेत. मगा बोललात घाडगे नाव आहे, तेवढं बरं लक्षात ठेवलं कारभारनी. कार्ड आहे का? पत्ता बित्ता? तायडीनं बोलता बोलता पासडीतून बॅग काढली. श्री उत्तम विनायक घाटगे, य7, गव्हर्नमेंट कॉलनी, बांद्रा पूर्व. तायडीनी पत्ता वाचला. म्हणजे सरकारी अधिकारी. बाई माझी, उठा बाबूराव, तात्काळ उठा. आपल्याकडं भलं पैसा नसल पर इज्जत आहे. ही 2 पोरं मी फार काळजीने वाढवल्यात. बाबा उठा, मोहमनी पैदा व्हायच्या आत उठा. कुणास ठाव त्यांची बी एक तायडी असेल, तिचं लगीन असेल, त्यासाठी ही रक्कम असेल. बाबा उठता कमी आणि आई पोचवून येऊ. आपली आई साडीला फॉल लावते, टिकल्याची पाकिटं दिवस दिवस करते, मी शिकवण्या करते, तुम्ही रिक्षा चालवता, ही सगळी कष्टाची कमाई आहे. तायडी कणखर होती, निश्चयी होती. वेळ काढू नका बाबूराव, मोहमाया करीती बिढार, बिघडवती मनुजाचा आचार, नको नको ऐसा विचार माय बापा. मी मंदिरात आफळे बुवांना ऐकते ना. बाबूराव उठला, त्यानं पासडीत बॅग घातली. येतो गिरजे, येतो तायडे. गेला पण रिक्षा फुर्र करून. तशी गजून डोक्याची चिंधी सोडली, शाळेचा गणवेश अंगावर डकवला आणि म्हणाला, आई शाळेत जातो आत्ता, अर्धी शाळा उरकल्यावर. हो गरजेचं आहे. तो एकदम पाठ करून धावत सुटला. काय वेळ संचारले गजूच्या डोक्यात, दप्तर हितच. आई म्हणाली, बघेल मित्रांच्या पुस्तकात. तायडी बेफिकीर होती. गजू पुराणी खेडबाईंच्या ऑफिसात शिरला. कसानुसाच दिसत होता. काय रे गजू, असा का दिसतोय चेहरा? गजूनं खिशातून एक रिंग काढली. बाई, कोणातरी शाळेतल्या मुलीची कानातली बाळी पडले, मला गावली कॉरिडॉरमध्ये. बोलून बाईंच्या हातावरती ठेवल्यावर तो एकदम टेबलाखाली वाकला. माफ करा बाई. बाईंच्या पायावर टपटप अश्रू पडत होते. पाप आलं होतं मनात. होय बाई. वनिता अभ्यंकर दोनदा येऊन गेली रडत, कर्णरिंग हरवलीये म्हणून. जा, नववी अतून तिला बोलवून आण. ती कानातली रिंग बाईंनी वनिता अभ्यंकरला दिली तेव्हा गजूचा चेहरा आनंदाने खुलला. वनिता, रिंग सकाळीच सापडले मला, पण माफी कर. वनिता फक्त गोड हसली. दिलीच ना, यात सारं आलं, बाई गजूला म्हणाल्या. तो घरी परत आला तो ताणरहित. बाबूरावही खुशीत चहा पित होते. दिली पैशाची बॅग? होय, त्यांनी 1000 रुपये बक्षीस दिले. घेतलेत? नाही. बाबूरावच्या चेहऱ्यावर अभिमान होता. गजू एकदम आईच्या पायावर पडला, रडायलाच लागला आणि म्हणाला, आई मला माफ कर ग, माफ कर. एक कानातली बाळी सापडली होती सकाळी, ती खिशातच वागवीत होतो.
परतवलीस ना धावत परत शाळेत जाऊन? हो आई, जे आपलं कष्टाचं नाही त्यात स्पर्श करू नाही. कळलं ग आई, गजूला केलंस ना ग माफ? गिरिजानं लेकराला पोटाशी धरलं घट्ट. कोडॅक मोमेंट होता तो गरीब घरातला. विजयाताईंचा हा कथासंग्रह तुमच्या वाचनात आलाय का? किंवा अशा कथासंग्रहातील कोणती कथा तुम्हाला ऐकायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझं वाचन आवडत असेल तर ऐकाल तरी वाचाल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.